जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण झालेल्या सभेत जिल्हा परिषदेच्या विविध खात्यांच्या वि विभाग प्रमुखांच्या गैरहजेरीचा मुद्दा चांगलाच गाजला असून गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ नोटिसा देण्यात याव्या अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी यांनी केली आहे. तर शिक्षण विभागाच्या विविध मुद्द्यांवर बोट ठेवत शिक्षण विभाग भ्रष्टाचाराने बरबटला असल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य ललित वारोडे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उपस्थित सदस्यांनी विविध मुद्दे उपस्थित करत सभागृहाला चांगलेच धारेवर धरल्याचे दिसून आले. तर काही सदस्यांच्या रोषाचा सामना अधिकाऱ्यांना करावा लागला. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेतील सदस्य व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.